आगामी सोलापूर महानगरपालिका तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सोलापूरच्या पालकमंत्रीपदात बदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जिल्ह्यात स्थानिक पालकमंत्री हवा अशी जोरदार मागणी कार्यकर्त्यांमधून होत आहे. त्यानुसार भाजपच्या वरिष्ठ पातळीवर हालचाली सुरू असल्याचं बोललं जात आहे. सोमवारी पालकमंत्री जयकुमार गोरे सोलापूर दौऱ्यावर आले होते. पंढरपूर येथे आयोजित कार्यक्रमात त्यांनी आपल्या भाषणात केलेल्या एका वक्तव्यावरून या चर्चांना आणखी ऊत आला आहे. उद्या मी असेन नसेन ही कामे सुरूच राहतील असं विधान गोरे यांनी केल्याने त्यांच्या पालकमंत्रीपदाच्या भवितव्याबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. सोलापूरसारखा राजकीय दृष्टिकोनातून संवेदनशील आणि मोठ्या मतदारसंख्येचा जिल्हा मागील काही वर्षांपासून स्थानिक पालकमंत्र्यांपासून वंचित आहे. यामुळे जिल्ह्याच्या विकास कामांना गती मिळत नसल्याची भावना कार्यकर्त्यांमध्ये आहे. दरम्यान आगामी महापालिका निवडणुकीत भाजपला यश मिळवायचं असेल तर माजी मंत्री सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख यांची नाराजी दूर करणं आवश्यक ठरणार आहे. हे समीकरण लक्षात घेता पालकमंत्री जयकुमार गोरे हे स्थानिक प्रश्न सोडवण्यात आणि भाजपच्या गोटातील असंतोष शमवण्यात कितपत यशस्वी ठरतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.